नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कर्जदार शेतकऱ्यांना एक दिलासादायक बातमी आहे, दिलासादायक अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सव्वीस तारखेला, कालच्या सव्वीस नोव्हेंबरला एक जी आर काढला आहे. तो जी आर म्हणजे अतिवृष्टीग्रस्त झालेल्या सर्व शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे अतिवृष्टी मदत राज्य शासनाकडून देण्यात येत आहे, त्याचप्रमाणे आता ज्या इतर बाबी राज्य शासनाकडून अवलंबल्या जात आहेत त्यामध्ये सव्वीस तारखेला एक जी आर काढण्यात आलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे, मग ते पीक कर्ज चालू असू द्या, थकीत असू द्या अथवा पुनर्गठित असू द्या, कोणतं जरी पीक कर्ज असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की खरीप दोन हजार पंचवीसपासून ज्यावेळेस जी आर सव्वीस नोव्हेंबरपासून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत तुमचं पीक कर्ज वसूल केलं जाणार नाही. त्यामुळे कुठलाही माणूस तुमच्याकडे कर्जाच्या मागणीसाठी बँकेकडून माणूस येणार नाही आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे, कारण शेतकऱ्यांच्या राज्य शासनाकडून स्वतः सांगण्यात आलेलं होतं की सध्या जी परिस्थिती अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याची, त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाकडून कर्जाची वसुली थांबवण्यात आलेली आहे व जे पीक कर्ज आहे ते पीक कर्ज पुनर्गठित करण्यासाठीची संधी आहे. मग आता शेतकऱ्यांना हे कळत नाही आहे की नेमकं आपण आता कर्जमाफीची वसुली नाही म्हणून थांबायचं का पुनर्गठन करायचं, या कन्फ्यूजमध्ये जर तुम्ही असाल तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण देणार आहोत. शेतकऱ्यांना लक्षात येईल की ही वसुली कोणत्या शेतकऱ्याची होणार नाही आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या भागामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे अशा शेतकऱ्यांना, ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी म्हणून पंचनामे झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालेलं आहे होत आहे, अशा शेतकऱ्यांना ही संधी आहे, कारण त्या शेतकऱ्यांची कर्ज वसुली थांबवण्यात आलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना पिकाचं पुनर्गठन करण्याची संधी राज्य शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या भागामध्ये अतिवृष्टी नसेल, ज्या भागातील शेतकऱ्यांच्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊस तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं नसेल असे शेतकरी याच्यामध्ये येऊ शकणार नाही. त्यामुळे ह्याच्यात विचारायचाच प्रश्न असा आहे की ज्या शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम अतिवृष्टीची पडते, ज्या शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान पडतंय, अशा शेतकऱ्यांना या ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे बँकेचं, सहकारी बँकेचं असू द्या, राष्ट्रीयकृत बँकेचं असू द्या, तर तुमचं पीक कर्ज मागायला आता बँक येणार नाही, कारण एक वर्षापर्यंत ते पीक कर्ज आता वसुलीला राज्य सरकारकडून स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि अजून एक गोष्ट, याच्यामध्ये तुम्हाला पुनर्गठन करण्याची संधी पण याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. मग आता शेतकऱ्यांनी पुनर्गठन करायचं की एक वर्षभर पीक कर्ज भरायचं नाही, आणि या अगोदर तर सरकारने स्पष्ट केलंय की तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार. मग आता तुम्हाला नेमकं काय करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पष्ट करू. जर तुमचं खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा असो, चोवीसचं, तेवीसचं, बावीसचं कधीचं का पीक कर्ज असेल, सध्या ते पीक कर्ज चालूचं असू द्या किंवा थकीतचं असू द्या, कुठलंही पीक जर कर्ज जर तुमचं असेल तर सरकारने ह्या आता दोन योजना आणल्यात. पहिली गोष्ट म्हणजे तुमची वसुली होणार नाही, कुणीही तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला मागायला पैसे येणार नाही, बँकेच्या खात्यावर तुमचं होल्ड टाकल्या जाणार नाही. आणि आता दुसरी गोष्ट पुनर्गठन. मग आता तुम्ही जर पुनर्गठनचं संधी घेताय तर पुनर्गठन केल्यानंतर तुमचं पीक कर्ज माफ होत नसतं शेतकरी मित्रांनो. आता राज्य शासनाचं नियम असतो की एक वर्षापर्यंत पीक कर्जाची वसुली स्थगिती देणे, दुसरी गोष्ट पुनर्गठन करणे. मग आता शेतकऱ्यांना आणि काही लोकांना असं समजत नाही की राज्य सरकारनं तर तीस तारखेपर्यंत पीक कर्ज माफ करतो म्हणले, मग त्याच्यानंतर आता तुम्ही कर्जाच्या वसुली स्थगिती देणे थांबवलेले एक वर्षापर्यंत, त्याच्यानंतर पिकाचं पुनर्गठन करताय म्हणताय, मग तुम्ही कर्जमाफी करणार नाहीत का? असं खूप शेतकऱ्यांना एक सवाल निर्माण झालेला आहे, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एक संशय निर्माण झालेला आहे की आता जर पुनर्गठन केलं तर आपलं पीक कर्ज माफ होणार नाही आहे, कारण आपण नियमित होऊ आणि कर्जाच्या वसुली स्थगिती तर सध्या दिलेलीच आहे, त्यामुळं अतिवृष्टी झाली आहे त्यामुळं कर्जाची वसुली तर थांबलेलीच आहे. परंतु यामागची कारणं काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पष्ट करू शकतो मित्रांनो. कारण सध्या राज्य सरकारकडून दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे, त्यामुळं दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये ज्या रूल्स फॉलो करावं लागतात त्यामध्ये पीक कर्जाची वसुली थांबवणे, त्याच्यानंतर पिकांचं पुनर्गठन करणे, ह्या रूल त्यांना कराव्याच लागतात आणि त्याच रूल आता राज्य सरकारकडून केल्या जात आहेत. कारण जरी कर्जमाफी देण्याचं आश्वासन राज्य सरकारकडून दिलेला देण्यात आलेलं जरी असलं तरी पण दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये जे नियम आहेत ते नियम बांधील असतात आणि ही बांधील नियमाची पायमल्ली त्यांना करावीच लागते आणि त्या पद्धतीनं राज्य सरकारकडून पावलं उचलली जात आहे. आता तुम्ही म्हणसाल की पुनर्गठन करायचं का? आता एक वर्षापर्यंत पीक कर्ज मागण्याला येणार नाही, तीस तारखेपर्यंत आपलं पीक कर्ज माफ होणार आहे, असे बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. मग आता पुनर्गठन करायचं का नाही? आता हीच मुख्य गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. राज्य सरकार तर आता नियम आणले की पुनर्गठन तुम्ही करू शकता, परंतु पुनर्गठन करायचं का नाही हे तुमच्या हातात आहे. कारण पुनर्गठन केल्यानंतर अल्पमुदतीचं कर्ज हे दीर्घमुदतीमध्ये जातं आणि दीर्घमुदतीत गेल्यानंतर तुम्ही चालू शेतकरी होता आणि चालू शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी करतील असं सध्या तर वाटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी काय घ्यायची? आता राज्य सरकारनं तर आपल्याला एक वर्षापर्यंत पीक कर्ज वसुली स्थगिती दिलेली आहे, बँकेचा माणूस तुम्हाला कर्ज मागायला येणार नाही, यात यात तर मुद्दा स्पष्ट आता राज्य सरकारकडून झालेला आहे. आता तुम्हाला करायचं काय, पुनर्गठनचा लाभ घ्यायचा का नाही?
तुमचं जर कर्ज माफ करून घ्यायचं असेल शेतकरी मित्रांनो, कारण राज्य सरकारनं तीस जूनच्या आत आम्ही कर्जमाफी करू म्हटले, एप्रिलपर्यंत, मार्च एप्रिलपर्यंत याद्या तयार होतील. आम्ही जे लाभधारक आहेत, जे कोणी शेतकरी त्या ज्या शेतकऱ्यांना आपल्याला लाभ द्यायचा आहे त्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील व तीस जूनच्या आत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. आता इथं पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. राज्य सरकारने हा नियम का आणले? कारण राज्य सरकारकडून सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही आहे. याच्यामध्ये जे मोठमोठाले लोक आहेत, गाड्या बंगलेवाले, टॅक्स भरणारे, इतर जी लोक आहेत त्या लोकांचीच कर्जमाफी याच्यामध्ये होणार नाही आहे. मग त्यांना ही संधी आहे पुनर्गठन करण्याची. जे शेतकरी टॅक्स भरतात, मोठे शेतकरी आहेत, पैसेवाले आहेत, लेआउट प्लॉट आहेत, मोठमोठे धनदांडगे आहेत, असे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचीही पीक कर्ज आहेत शेतकरी मित्रांनो. मग त्यांना ह्या संधीचाच फायदा घेता येऊ शकतो. कारण सरसकट सर्व शेतकऱ्यांनी पुनर्गठन करा करायचा विषय नाही. ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही त्या शेतकऱ्यांना पुनर्गठन करण्याची संधी आहे. ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही त्यांना एक वर्षाचं पीक कर्ज वसुलीसाठी स्थगितीसाठीची संधी आहे. त्यामुळे हा लाभ ते घेऊ शकतात, कारण गरीब शेतकऱ्यांचीच पीक कर्जाची यावेळेस माफी होणार आहे. त्यामुळे सरसकट सर्व शेतकऱ्यांची तर कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे आता सध्या जे राज्य शासनाने नियम दोन टाकून दिलेले आहेत त्या नियमाचा फायदा त्या शेतकऱ्यांना घेता येऊ शकतो. आपण सर्वसामान्य गरीब जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा आहे त्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन करण्याचा विषयच नाही. त्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन करू नका. त्यामुळे तुमचं पीक कर्ज जरी चालू जरी असेल तर तीस तारखेच्या आत तुमचं कर्ज थकीतमध्ये जाईल आणि थकीतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माफीचा लाभ मिळेल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची यावर्षीच्या पीक कर्ज माफीमध्ये लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांना लाभ द्यायचा राज्य शासनाकडून, जे गरीब शेतकरी आहेत, ज्या गोष्टीचा त्यांना लाभ नाही, अल्पभूधारक आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना कुठलाही स्रोत उत्पन्नाचा नाही, अशी शेतकऱ्यांनी पुनर्गठनच्या भानगडीत न पडता त्यांनी चालू जरी असतील तर थकीत होतील पुनर्गठन नाही केल्यानंतर, आणि थकीत झाल्यानंतर तीस जूनच्या आत त्यांची कर्जमाफी होऊन जाईल. आणि जे शेतकरी मोठे आहेत, ज्यांची शेती मोठी आहे, त्यांचं उत्पन्न जास्त आहे, टॅक्स भरतायत, नोकरदार आहेत, पगारी आहेत, अशा शेतकऱ्यांना आता पिकाचं पुनर्गठन करण्याची संधी आहे, कारण ते कर्जमाफीमध्ये येणार नाहीत, त्यांनाही लक्षात आलेलं आहे. कारण राज्य शासनाकडून त्याबाबत चौकशी चालू आहे, त्यांना कुठले स्रोत आहेत, कुठले उत्पन्न आहेत, हे सर्व राज्य शासनाकडून तपासलं जात आहे. त्यामुळे ते कर्जमाफीमध्ये बसू शकणार नाही आणि ते बसू शकत नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना पुनर्गठन करण्याची संधी राज्य सरकारकडून मिळालेली आहे. त्यामुळे ते शेतकरी पुनर्गठन करू शकतात, एक कर्ज वसुलीसाठी एक वर्षापर्यंत थांबू शकतात, हा लाभ त्यांना मिळू शकतो. त्यामुळे सर्वसामान्य कुठलंही उत्पन्न नसणारा गरीब अल्पभूधारक असे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी पुनर्गठनच्या भानगडीत पडायचं नाही. फक्त जर चालू कर्ज असेल तर थकीत होण्याची वाट पाहायची, तीस जूनच्या आत राज्य सरकारकडून कर्जमाफी होईल. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्यांनीही पुनर्गठन करण्याच्या भानगडीत पडायचं नाही, कारण पुनर्गठन केल्यास ते कर्ज चालू होईल व तुम्ही कर्जमाफीच्या यादीत येणार नाहीत. त्यामुळं सर्वसामान्य जे शेतकरी आहेत त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी फक्त तीस जूनपर्यंत वाट पाहायची. राज्य सरकारकडून योग्य तो निर्णय होऊन कर्जमाफीचा लाभ त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना होणार आहे आणि धनदांडग्या भले मोठ्या शेतकऱ्यांना पुनर्गठनचा लाभ घेता येईल व कर्ज वसुलीचाही लाभ घेता येईल. हीच एक मोठी अपडेट द्यायची होती की सर्व शेतकऱ्यांना कन्फ्यूज असं होतं की राज्य सरकार तर कर्जमाफी करणार आहे आणि राज्य सरकारकडून तर पुनर्गठन करा म्हण म्हणत आहेत, कर्ज वसुली स्थगित देत आहेत. कारण सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. ज्या धनदांडगे शेतकरी आहेत त्यांना पुनर्गठनचा लाभ घेता येईल, गरीब शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीचा लाभ घेता येईल. यासाठी जे शेतकरी गरीब आहेत त्या शेतकऱ्यांनी पुनर्गठनच्या भानगडीत पडायचं नाही, थकीत होऊन कर्जमाफीचा लाभ घ्यायचा. जे मोठमोठे शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे की आपली आता माफी होणार नाही, कारण आपण मोठ्या शेतकऱ्यामध्ये मोडतो. अशा शेतकऱ्यांना या पुनर्गठनचा लाभ घेता येईल. त्या शेतकऱ्यांनी आपलं पुनर्गठन करून घ्यावं व कर्ज वसुलीस एक वर्षाची स्थगिती मिळवून घ्यावी. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.